आपल्या स्वतःच्या तीन मुलीवर बलात्कार आणि दोन मुलीवर लैंगिक छळ आणि पत- पत्नीला मारहाण करण्यात पतीला मध्यवर्ती गुन्हे शाखेने सिंधुदुर्गात अटक केली आहे. आरोपी हा कुख्यात छोटा राजन टोळीचा शार्प शूटर आहे. त्याच्यावर हत्या, खंडणी, गोळीबार सारख्या तेरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. सात वर्ष तो आपल्या मुलीवर लैंगिक अत्याचार करत होता. या मुली भरोसेशील कक्षात संपर्कात आल्याने ह्या प्रकरणाच्या वाचा फुटली. आरोपी हा छप्पन वर्षाचा असून तो कुख्यात गुन्हेगार आहे. तो कोकणातील सिंधुदुर्ग येथे राहतो. त्याला पाच मुली आहेत. आरोपी हा दोन हजार अठरा पासून स्वतःच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करत होता. एकवीस वर्षाच्या मुलीवर केलेल्या बलात्कारामुळे पाच वेळा गर्भवती राहिली होती. आरोपी तिचा गर्भपात घडवून आणला. दहा आणि बारा वर्षाच्या मुलीवर मुलींना अश्लील चित्रफीत दाखवून तिच्यावरील देखील लैंगिक अत्याचार करत होता. पत्नी आणि मुलगी प्रचंड धाकात ठेवले होते. पत्नीला देखील बेदम मारहाण केली होती. या अत्याचारामुळे तिने आत्महत्या देखील करायचा प्रयत्न केले होते. वडिलांच्या अत्याचारामुळे कंटाळून बावीस वर्षाची मुलगी नालासोपारा येथे राहणारी मावशीकडे आली. मुलगी वडिलांच्या अत्याचारामुळे दहशत दहशताखाली होती. त्याने गुन्हे शाखेच्या भाईंदर येथील भरोसेशील कक्षाची माहिती मिळाली. त्यानुसार मावशीनी मुलींना घेऊन भरोसेशील कक्षाच्या प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजस्वी शिंदे यांच्याकडे गेल्या. शिंदे यांनी मुलींना समजवणूक काढली केली आणि तिना धीर देतात आत्मविश्वास निर्माण केला. त्यामुळे मुलींनी तक्रार देण्यासाठी तयार झाली आणि ह्या भयंकर प्रकरणात वाचा फुटली, असे पोलीस उपायुक्त अविनाश अंबुरे यांनी सांगितले. आरोपी छोटा राजन यांचा साथीदार साथीदार होता. या बाबतीची माहिती देताना मध्यवर्ती गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अविराज कुराडे यांनी सांगितले की आरोपी हा कुख्यात डॉन छोटा राजन यांचा शार्प शूटर आहे. त्याच्यावर हत्या, गोळीबार, खंडणी यासारख्या तेराहून अधिक गुन्हे दाखल आहेत. दोन हजार तीन मध्ये नालासोपारा येथे झालेल्या रमेश पतंगे हत्या प्रकरणात देखील तो आरोपी होता. मुलीवर बलात्कार केलेल्या प्रकरणी नालासोपारा पोलीस ठाण्यात बलात्कार, धमकी देणे, मारहाण मारहाण करणे, गर्भपात घडवून आणणे, आत्महत्या प्रवृत्त करणे तसेच पोस्कोच्या विविध कलमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहे. या सगळ्यांची माहिती देताना पोलीस उपायुक्त अविनाश अंबुरे यांनी काय माहिती दिली हे देखील ऐकूया.
अ, आपल्याला आमच्याकडे अ, ज्या पीडित महिला होते आणि अ, त्या आमच्या अ, भरोसा सेलच्या अधिकारी एपीआय तेजश्री अ, यांच्याकडे अ, त्यांनी सदर घटनेबद्दलची माहिती दिली. त्याबद्दल तात्काळ ते सर्व महिला व अधिकारी आमच्याकडे आले आणि युनिट वनचे पी आय कुराडे यांना आम्ही तात्काळ या अ, केसच्या संदर्भामध्ये आम्ही त्यांना अ, तपासासाठी पाचारण केले. त्या अनुषंगाने सदर आरोपीस आम्ही अ, काल सिंधुदुर्ग येथून अटक करण्यात आलेली आहे. त्यासोबत सी आर नंबर अडुसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एसचे विविध कलम तसेच पोस्कोचे विविध कलम अंतर्गत अ, बलात्कार आणि अ, इतर गंभीर अ, विषयावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तसेच अ, आपल्याला अशी प्राथमिक माहिती मिळून येते की अ, जवळपास चार अ, मुली आहेत, त्यांच्यावरती वेळोवेळी दोन हजार अठरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत वेळोवेळी अत्याचार अ, सदरच्या व्यक्तींनी केलेले आहेत आणि अ, त्यांचं अबॉर्शन देखील ह्या आपल्या वसई विरारमध्ये झाले असल्या कारणाने सदरचा गुन्हा हा नालासोपारा पोलीस स्टेशन येथे अ, दाखल करण्यात आलेला. सदर गुन्ह्याचा तपास नालासोपाराचे सिनियर पी I Valvi साहेब करणार आहेत आणि त्याची पोलीस कस्टडी घेतली गेली आहे.
तर आरोपीने तिच्या पत्नीवरती पण मारहाण केली होती, तिला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता, त्याबद्दल काही माहिती आहे?
तर आरोपीचं
अ, आपल्या आपण अ, अ, आपल्याला जशी माहिती मिळाली, आपण सगळ्यात प्रायोरिटी आपली अ, सदर आरोपीला अटक करण्याबाबतची होती. आता पोलीस कस्टडी घेतल्यानंतर ना याबद्दल अजून काही त्यांनी प्रकार केलेले आहेत आणि अजून कुठे काही काही केलेले आहेत त्याबद्दलची माहिती घेत आहे.
तर त्याने वेपन वगैरे आढळले का?
हा
वेपन होतं आरोपीकडे?
अ, नाही
सर, आरोपी हा मुलीच्या ना- नातेवाईक कोण आहे?
काय त्या मुलींचा वडील आहे.
नाही, याचं बॅकग्राऊंड काय आहे सर नेमकं? Criminal background?
सदरचा जो आरोपी आहे हा छोटा राजन गँगचा मेंबर आहे आणि अ, नालासोपारा दोन हजार तीन मध्ये जो तीनशे दोन राजेश पतंगेंचा मर्डर झाला होता त्यात देखील हा सहभाग होता. तसेच इतर मुंबईमध्ये देखील नितीश कुमार अ, यांच्या फायरिंगमध्ये देखील जी घटना झालेली होती त्यामध्ये देखील त्याला पाच वर्षाची शिक्षा झाली असल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. असा हा छोटा राजन अ, गँगचा मेंबर असल्याची प्राथमिक माहिती मिळते.
तर एकूण किती गुन्हे आरोपीवरती?
आता आपण माहिती टोटल काढून घेतोय. जवळपास तेरा गुन्हे आहेत अशी मिळते माहिती आपल्याला. Thank you.